आधी वाटलं सहज मारतोय, मग वाटलं थोडं जड जाईल. क्लासेन आणि डिकॉक खेळायला लागले तेव्हा तर वाटलं मॅच गेलीच. पण भारतानं प्रेशर घेतलं नाही, प्रेशर दिलं. कोहलीच्या, दुबेच्या, अक्षर पटेलच्या इनिंगमुळं, हार्दिक, बुमराह, अर्षदीपच्या बॉलिंगमुळं एकही मॅच न हारता फायनलला आलेल्या या दोन टीम्समध्ये जी टीम हारणार त्यांच्यावर चोकरचा शिक्का पक्का बसणार होता. एक वेळ आली की ही टीम इंडिया असेल असं वाटलं, पण भारतानं आफ्रिकेच्या घशातली मॅच काढली. घासून आणि ठासून. भारतानं चोकरचा शिक्का कसा पुसला, भारतानं वर्ल्ड कप कसा जिंकला त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिला निर्णय लागला टॉसचा. भारतानं टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. बार्बाडोसच्या पिचवर बॅटिंग करणं सोपं होतं, त्यामुळं टॉस महत्वाचा होता. हे पिच ड्राय होतं, गवत नसल्यास जमा होतं, त्यामुळे बॉल बॅटवर चांगला येत होता. दिवसा होणारी मॅच असल्यानं सेकंड इनिंगमध्ये दव पडण्याचं टेन्शन नव्हतं, त्यामुळे पहिली बॅटिंग घेणं हा बेस्ट विषय होता, जो केला भारतानं. हा डाव परफेक्ट बसलाय असं पहिल्याच ओव्हरला वाटलं, कारण ज्याच्या फॉर्मकडे सगळं जग डोळे लावून बसलं होतं त्या कोहलीनं पहिल्या ओव्हरची सुरुवात 3 बाउंड्री मारून केली. त्या ओव्हरनंतर दिसणारा 15 वर 0 असा स्कोर जरा निवांत करणारा होता, पण दुसरी ओव्हर संपली आणि चित्र बदललं. मार्क्रमनं कोहली रोहितचा विकनेस ओळखून केशव महाराजला दुसऱ्याच ओव्हरला आणलं. रोहितनं सुरुवात सलग 2 फोर मारून केली आणि चौथा बॉल स्वीप करायच्या नादात रोहितनं कॅच दिला. मध्ये एक बॉल गेला आणि पंतही स्वीप मारायच्या नादात गेला. दुसऱ्या ओव्हरनंतर स्कोर दिसायला लागला 23 वर 2. 2 ओव्हर चांगल्या गेल्या. मग सूर्यानं घाई केली. त्यानं वाऱ्याच्या बाजूनं शॉट खेळला होता, पण बॉलला पेस नव्हता. सूर्या हा फ्लिक खेळतो हे डोक्यात ठेवून मार्क्रमनं तिथं फिल्डर लावलाच होता. पॉवर प्लेमध्ये भारताची तिसरी विकेट गेली. मग अक्षर आणि कोहलीनं थोडी स्थिरता आणली आणि पॉवर प्लेमध्ये स्कोर झाला 45 वर 3. भारताची चूक ठरली ती पॉवर प्लेमध्ये घाई करणं, तेही स्पिनरच्या समोर. रोहितनं 2 फोर मारल्या होत्या, स्कोर सेट होता, पण त्यानं बॉल टप्प्यात आल्यावर मारण्यापेक्षा टप्प्यात घेऊन मारायचा चान्स उचलला. त्याचा इंटेंट परफेक्ट होता, पण कॅच बसला. पंत आणि सूर्यानं घाई केली, दोघांना सेट व्हायला वेळ होता. सूर्या एकदा वाचलाही होता, पण या दोघांनी विकेट फेकली. पण या सगळ्यात आफ्रिकेचा कॅप्टन एडियन मार्क्रमनं खतरनाक बॉलिंग चेंजेस केले. स्पिनर जड जातोय हे बघून त्यानं स्वतः एक ओव्हर टाकली. 7 ओव्हर्समध्ये 5 बॉलर्स वापरले, कारण त्याला माहित होतं टीम इंडिया ट्रॅपमध्ये अडकली. हा ट्रॅप सोडवण्याची जबाबदारी होती axar patel आणि विराट कोहलीवर. या जोडीत कोहली थांबून खेळणार हे नक्की होतं, त्यामुळं मारायची जबाबदारी घेतली अक्षर पटेलनं. त्यानं टार्गेट केलं स्पिनर्सला. मार्क्रमने एक सिक्स खाल्ला, मग केशव महाराजलाही ठेवून दिला. पॉवर प्लेला अडखळलेली टीम इंडिया 10व्या ओव्हरला 75 वर पोहोचली.
4 ओव्हर्समध्ये 30 रन्स आले. भारताची बोट सेटल झाली. क्रेडिट अक्षरचं आणि 10 ओव्हर टिकलेल्या कोहलीचं होतं. ड्रिंक्स नंतर भारताचा प्लॅन सिंपल होता. कोहली एक बाजू लावून धरेल, axar patel वाऱ्याच्या बाजूला मारून खेळेल, जे दिसून आलं 12व्या ओव्हरला अक्षरनं वाऱ्याचा वापर करून मारलेल्या फ्लॅट सिक्समुळं. त्यानंतर अक्षरनं रबाडालाही फोडला, पण त्याच ओव्हरला पळण्यात दाखवलेला आळशीपणा अक्षरची ऐन भरात असताना विकेट देऊन गेला. भारतासाठी हा मोठा सेटबॅक होता. दुबेला पुढ्यात बॉल दिल्यावर शॉट बसत होते, पण बॉल मागे ठेवल्यावर दुबे अडखळत होता. पण तरीही दुबेनं स्कोर पळवला. कोहलीवरचं प्रेशर कमी केलं. कोहली 50 पूर्ण होईपर्यंत स्लो खेळला. त्याची 50 48 बॉलमध्ये आली, पण कोहलीनं थांबणं फळाला आलं, कारण 50 नंतर विराट कोहलीनं गिअर बदलला. रबाडानं टाकलेल्या 18व्या ओव्हरला 16 रन्स आले. यन्सेनला एक सिक्स एक फोर बसली. कोहलीनं टप्प्याचा अंदाज घेतला, कमीत कमी फुटवर्क ठेवलं आणि जागेवरून सिक्स मारले. जिथं 150 अवघड वाटत होता तिथं कोहलीमुळे स्कोर 170 पार गेला. 50 नंतरच्या 9 बॉलमध्ये विराट कोहलीनं 26 रन्स मारले. कोहली आउट झाला 19व्या ओव्हरला, पण तेही मारायच्या प्रयत्नातच. हार्दिकनं एक फोर, दुबेनं एक फोर मारली. टीम इंडियानं 176 रन्स केले. पॉवर प्लेमध्ये केलेली घाई, मिडल ओव्हर्समध्ये थांबणं, हे सगळं कोहली दुबेनं भरून काढलं. आफ्रिकेच्या बॉलर्सनं केलेला स्टार्ट त्यांना मेंटेन करता आला नाही. यन्सेन आणि रबाडाला तर निव्वळ फोडून काढलं आणि भारतानं सेफ टोटल बसवली. मग दुसऱ्या इनिंगला सुरुवात झाली आणि बुमरा मॅजिकलाई. दुसऱ्या ओव्हरला बुमरा आला, त्याने डिकॉकला चकवलं, हेनरिक्स आला आणि बुमरानं ड्रीम बॉल टाकून ऑफ स्टंप उडवला. हवेतून मिडलवर पडणारा आणि पडून ऑफवर येणारा बॉल हेनरिक्सला झेपलाच नाही आणि भारताला पहिली विकेट मिळाली. बुमराच्या ओव्हर जपून खेळाव्या लागणार होत्या, पण तरीही आफ्रिकेनं गणित ओळखून रन्स मारले. बुमराच्या 2 ओव्हर्समध्ये 12 रन्स आले, पण तिसऱ्या ओव्हरला अर्शदीपनं कमबॅक करत 2च रन्स देऊन मार्क्रमला आउट केलं. आफ्रिका संकटात होती, पण डिकॉक क्रीजवर होता, स्टब्सला टच सापडला होता. अक्षर पटेलची पहिली ओव्हर 10 रन्सला गेली. डिकॉकची विकेट पॉवर प्लेमध्येच मिळावी यासाठी बुमराला एक्स्ट्रा ओव्हर देण्याची ट्रिक कामाला आली नाही. अक्षरचा गोल्डन आर्म वर्क झाला नाही. आफ्रिकेला नेमकं टार्गेट माहीत असल्यानं कुठं स्कोर उचलायचा, कुठं होल्ड करायचा हे त्यांना समजत होतं. पॉवर प्लेमध्ये टीम इंडियानं 2 विकेट्स काढल्या, स्कोर 42 वर ठेवला, पण जास्त डॉट बॉल्स आले नाहीत. खरं तर भारताला नुसते डॉट्स टाकून भागणार नव्हतं, तर विकेट्स हव्या होत्या. पण आफ्रिकेचा प्लॅन सिंपल होता, चांगले बॉल सुद्धा खेळायचे आणि वाईड बॉलला सुट्टी द्यायची नाही. पॉवर प्ले नंतरच्या 2 ओव्हर्समध्ये 20 रन्स आले. कुलदीप आणि axar patel भारताचे दोन्ही स्पिनर्स ठप्प झाले. राईटी लेफ्टी कॉम्बिनेशन आफ्रिकेच्या पथ्यावर पडत होतं. स्लॉग स्वीप, वाऱ्याचा फायदा, सगळं काही आफ्रिकेच्या बाजूला. अक्षर पटेलनं 9व्या ओव्हरला स्टब्सला खोललं. वारा जाईपर्यंत अक्षर थांबला आणि स्टब्स मोठा शॉट खेळताना चुकला. भारताला गरजेचा असलेला ब्रेक थ्रू मिळाला, पण 10व्या ओव्हरपर्यंत आफ्रिकेचा स्कोर 81 वर होता. टार्गेट 100 पेक्षा कमी आणि हातात 7 विकेट्स. आफ्रिका पुढं होती. मग अर्शदीपनं 2 सेम बॉल टाकून डिकॉकची विकेट काढली. थोडीफार आशा दिसली होती, जिला सुरुंग लावला हेनरिच क्लासेननं. डिकॉकनं स्पिनर्सला क्रॉस थांबून चोपलं होतं, पण हा क्लासेन क्रीजमध्ये थांबून मारत होता. त्याला बॉल मागे टाकला, पुढे टाकला तरी परिणाम सेमच. या पॅचमध्ये भारतासाठी चूक ठरली 14वी आणि 15वी ओव्हर. अर्शदीपनं काढलेल्या विकेटचा कुलदीप आणि अक्षरला फायदा उठवता आला नाही. या दोघांनी 14 आणि 24 असे 38 रन्स दिले. अडचणीत असलेली आफ्रिका सुटली, कारण टार्गेट 30 बॉल 30 रन्स उरलं. बुमराची ओव्हर थोडी चांगली गेली आणि मग पंतनं एक मोठा ब्रेक घेतला. त्याच्या गुडघ्यावर उपचार झाले, तिकडं क्लासेन थांबून राहिला. हार्दिक बॉलिंगला आला, अंदाज घेत राहिला, क्लासेन थांबून राहिला. या सगळ्यात 50 मारणाऱ्या हेनरिच क्लासेनचा रिदम तुटला आणि हार्दिकनं पहिलाच बॉल स्लोअर वन टाकून त्याला चकवलं. मॅच जिवंत राहिली. हार्दिकनं त्या ओव्हरला 4च रन्स दिले. बुमरा आला, यन्सेनला बधीर करून त्याची विकेट काढली, फक्त 2 रन्स दिले. अर्शदीपनं 19वी ओव्हर टाकली, 4 रन्स दिले. ओव्हर क्रमांक 17, 18 आणि 19 भारतानं एकही बाउंड्री दिली नाही. मग आली 20वी ओव्हर. सगळ्या नजरा हार्दिक पंड्यावर होत्या. प्रेशर हार्दिकवर होतं, प्रेशर मिलरवर होतं. पहिला बॉल मिलरनं उचलला, बॉल 6 गेला होता, पण सूर्यानं बाहेरचा बॉल आत ढकलला. बाउंड्री लाईनवर घेतलेल्या त्या कॅचला one of the greatest catch एवढंच म्हणता येईल. सूर्यानं कॅच नाही, वर्ल्ड कप पकडला होता. दुसरा बॉल रबाडानं बॅट घुमवली, कत्ती लागून 4 गेली. प्रेशर हार्दिकवर वाढलं. 4 बॉल 12 रन्स हवे होते. तिसरा बॉल रबाडा मिस झाला, पण बाईकचा 1 रन आला. 3 बॉल 11. चौथा बॉल सिंगल आली. 2 बॉल 10. पुढचा बॉल वाईड पडला. प्रेशर क्लिअर हार्दिकवर होतं. 2 बॉल 9. पुढचा बॉल रबाडानं उचलला, पण कॅच देण्यासाठी विकेट गेली आणि 1 बॉल 9 रन उरले. हार्दिकनं फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यात कसूर सोडली नाही. सिंगल निघाली आणि भारतानं मॅच जिंकली. भारतानं वर्ल्ड कप जिंकला. मागची 10 वर्ष, मागच्या कित्येक टुर्नामेंट्स प्रत्येक वेळी हुकलेलं स्वप्न आज पूर्ण झालं, प्रत्येक प्लेअरचं, प्रत्येक भारतीयाचं. पण ही मॅच फिरली हार्दिकमुळं. वर्ल्ड कप फायनलची 17वी ओव्हर टीम चेस करत असताना हार्दिकनं फक्त 4 रन्स दिले. मग शेवटच्या ओव्हरला मॅच सुटू दिली नाही. हार्दिक भिडला, बुमरानं विकेट काढून 2 रन्स दिले. मग अर्शदीपनं टप्पा पडला आणि हार्दिकनं शेवट केला. 24 बॉल 26 वरून भारताच्या बॉलर्सनं मॅच जिंकवली. बुमरानं 18 रन्स दिले आणि 2 खतरनाक विकेट्स घेतल्या. अर्शदीपनं 20 रन्स दिले, 2 विकेट्स काढल्या आणि हार्दिकनं 20 रन्स देऊन 3 विकेट्स काढल्या. सूर्यानं कॅच नाही, वर्ल्ड कप पकडला. सगळा वर्ल्ड कप न चाललेला, याला बाहेर बसवा हे हजारदा ऐकलेला कोहली फायनलला चालला. रोहित, सूर्या, पंत सगळे फेल गेले, पण कोहली चालला. वर्ल्ड कप फायनलला प्लेअर ऑफ the match जिंकून हा आपला शेवटचा T20 world cup आहे, ही आपली शेवटची T20 international match आहे हे सांगून बाजूला झाला. मॅच जिंकल्यावर रोहित शर्मा ग्राउंडवर हात आपटत होता. कोहली, रोहित, हार्दिक, सिराज, अक्षर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. पण यावेळी विजयाच. कुणी टीम इंडियाला चोकर्स म्हणलं, कुणी गिणतीत धरत नव्हतं. पण राहुल द्रविडची ही पोरं भिडत राहिली, लढत राहिली, चुकली पण मागं हटली नाहीत. 11 वर्ष लागली. कोहलीसाठी जिंकले, रोहितसाठी जिंकले, द्रविडसाठी जिंकले, सगळं सोडावं, आपल्या प्रत्येकासाठी जिंकले.